नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे कॅबिनेटची मीटिंग सोडून मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन, तसंच अधिवेशन काळात देखील अधिवेशनात मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन थेट कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी तसंच एका कार्यकर्त्याच्या लग्नाला भेट देण्यासाठी डायरेक्ट मुंबईवरून आणि इंदापुरात तसंच नागपूरवरून इंदापुरात याच विषयाची आज तालुकाभर आणि महाराष्ट्रभर अशी जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. त्याचबरोबर दत्तात्रय भरणे यांनी जे पत्रकारांना मारलेले टोमणे, तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे हे तिसऱ्यांदा निवडून आले आणि त्यांना कॅबिनेट मंत्री पद देखील मिळालं. म्हणजे अजित पवार गटाकडून त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. त्यांच्याकडे क्रीडा आणि अल्पसंख्याक विभागाचा कार्यभार आहे. महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ विस्तार जो होता तो नागपूरच्या अधिवेशनामध्ये झाला. अधिवेशनामध्ये ना झाल्यानंतर त्यांचा शपथविधी झाला. शपथविधीच्या नंतर मात्र इंदापूर तालुक्यामध्ये काही कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी म्हणजे सांत्वनाचे जे कार्यक्रम असतात, कोणाचं एखाद्याचा व्यक्ती मयत झाला असेल किंवा कोणाचा कार्यक्रम असेल तर या कार्यक्रमासाठी थेट दत्तामामा भरणे हे मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन इंदापूरमध्ये आले. इंदापूरमध्ये अनेकांना भेटले आणि पुन्हा रातो पुन्हा अधिवेशनाला गेले होते. पाठीमागच्या दोन दिवसाच्या काळात तर म्हणजे गुरुवारची जी कॅबिनेट मीटिंग होती तर या कॅबिनेट मधून एका कार्यकर्त्याच्या थेट लग्नाला दत्ता मामा भरणे आले. म्हणजे मुख्यमंत्र्यांची परमिशन घेऊनच कार्यक्रमाला आले, परंतु कार्यक्रमाला येणं हे देखील महत्वाचं असतं की आपण पाहिलं की अनेक नेते पुढारी आपण पाहतो गाडीच्या काचा देखील खाली घेत नाहीत. कोणाचा कार्यक्रम असेल काय असेल तर बिझी शेड्यूल दाखवलं जातं, इकडं कार्यक्रम आहे तिकडं कार्यक्रम आहे, कॅबिनेट मीटिंग आहे, अधिवेशन सुरू आहे, अशा अशा ह्या सांगितल्या जातात, म्हणजे अडचणी सांगितल्या जातात. परंतु दत्तात्रय भरणे हे एकमेव असे आमदार आहेत, असे मंत्री आहेत की ते डायरेक्ट कॅबिनेटची मीटिंग असताना देखील मुख्यमंत्र्याची परमिशन घेऊन, तसंच अधिवेशन असताना अधिवेशनात देखील त्यांचा विषय नव्हता आणि कॅबिनेटमध्ये कॅबिनेटची मीटिंग सोडून ते डायरेक्ट इंदापूर गाठलं आणि कार्यकर्त्याच्या लग्नाला हजेरी लावली. त्यावेळी काही सुज्ञ पत्रकारांनी प्रश्न विचारला की मामा कॅबिनेट मीटिंग आहे आणि ते सोडून तुम्ही पत्रकार तुम्ही लग्नाला कसं काय आला? तर दत्तात्रय भरणे यांनी सूचक त्यावेळेस सांगितलं की मी इंदापूर तालुक्यातल्या जनतेमुळे, या कार्यकर्त्यांमुळे निवडून आलेलो आहे मी तिसऱ्यांदा, आणि ही जनता कार्यकर्ते इंदापूर तालुक्यातले हीच हेच माझं मंत्रालय आहे, हेच माझं मंत्रिपद आहे, यांच्या जीवावरती हे सगळं मिळालेलं आहे. मी जर यांच्या लग्नाला नाही आलो, यांच्या कार्यक्रमाला नाही आलो, कुठं सांत्वनाला नाही गेलो, कुठं जागरणाला नाही गेलो, वाढदिवसाला नाही गेलो, तर हेच लोक मला मतदान देणार नाहीत. आणि मी वीस वर्ष झालं हेच करतोय. दोन हजार नऊ साली जेव्हा माझा पराभव झाला तेव्हापासून मी हे सगळं सुरू केलंय, ते आज दोन हजार चोवीस पर्यंत ही पद्धत ठेवलेली आणि अजून मी पुढं असंच ठेवणार असं देखील सांगितलं. त्याचबरोबर काही पत्रकारांना देखील त्यांनी सुनावलं, टोमणा मारला की बाबानो, मी जनतेचं काम करणारा माणूस आहे, जनतेचं भलं करणारा माणूस आहे. मी पंधरा वर्षात जवळपास सहा सात आठ हजार कोटीचा निधी इंदापूर तालुक्यासाठी आणलाय आणि <clears throat> गावगाव ग्रामपंचायत कार्यालय असतील, सभामंडप असतील, रस्ते असतील, विकासाच्या काही योजना असतील, पाण्याच्या काही योजना असतील, अशा मी अनेक योजना माझ्या कार्यकाळामध्ये राबवलेल्या आहेत. आपण पाहिलं की माझे विरोधक हे राजमहलामध्ये राहतात, त्यांनी कधी गरिबाच्या लग्नाला गेले नाहीत किंवा कोणाचं सांत्वन करण्यासाठी जात नाहीत. ते जातात फक्त त्यांचे जे एकदम जवळचे असतील, तो मोठा माणूस असेल तरच त्यांच्या सांत्वनाला, त्याच्या कार्यक्रमाला जातात, असं देखील दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं. आणि पत्रकारांना देखील यावेळेस सुनावलं की बाबानो, आता तरी माझ्या विरोधात बातम्या करणं सोडा, माझ्या बाजूने जरा थोड्या चांगल्या बातम्या लावा, मी जी चांगली कामं करतोय तेच दाखवा, मी जर वाईट केलं असेल तर वाईट दाखवा, चांगलं काय काम करत असेल तर चांगलं दाखवा, असं देखील त्यांनी इंदापूर तालुक्यातल्या पत्रकारांना सुनावलं. म्हणजे जे काय विरोधात लिहितात, सत्य असून देखील विरोधात लिहितात, त्यांच्या बाबतीत त्यांनी असं सुनावलं. परंतु महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या तसंच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही अशी घटना ही प्रथमच घडली की कॅबिनेटची मीटिंग सोडून डायरेक्ट कार्यकर्त्याच्या लग्नात, म्हणजे कार्यकर्त्यांचा जिव्हाळा आणि कार्यकर्त्यांच्या प्रेमापोटीच आम्ही मंत्रिमंडळात आहोत असं दत्तात्रय भरणे यांनी वारंवार सांगितलं. आणि असो, अशी कामं देखील केली पाहिजेत, कार्यकर्ते देखील सांभाळले पाहिजेत, तरच नेता तयार होतो. कार्यकर्त्यांच्या जीवावरतीच नेता असतो. कार्यकर्त्यांनी मतं नाही दिली तर नेता निवडून येणार कसा, हे देखील महत्वाचं आहे. परंतु भरणे मामा यांनी जी पद्धत, परंपरा जी इंदापूर तालुक्याला सुरू केली की कुणाच्या कार्यक्रमाला जाणं, सांत्वन कार्यक्रमाला जाणं, ही पद्धत जी आहे ही अतिशय चांगली आहे असं अनेकांचं मत आहे. म्हणजे आमच्या घरी आजपर्यंत कुठला नेता भेटायला आलेला नाही, परंतु गेल्या पंधरा वीस वर्ष या कार्यकाळामध्ये दत्तात्रय भरणे हे प्रायोरिटीने येत असतात असं अनेकांचं म्हणणं इंदापूर तालुक्यातल्या लोकांचं आहे. तर यात देखील याची देखील चर्चा महाराष्ट्रभर जोरदार सुरू आहे. तर आज एवढंच. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बीकेपी मराठी म्हणजे Bhimrao Kadale patil या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब केलं पाहिजे. सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. मग आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. कॅमेरामन आकाश, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.